Chanakya Mandal Pariwar स्पर्धा परीक्षा, व्यक्तिमत्व विकसन आणि करिअरचा विकास यासाठी Chanakya Mandal Pariwar.
Chanakya Mandal Pariwar, Chanakya Mandal Pariwar. यावर्षी UPSCत 35हून अधिक तर MPSCत 150हून अधिक विद्यार्थी यशस्वी. प्रशासन हे देशसेवेचे साधन आहे असं मानणाऱ्या युवकांसाठी UPSC MPSCचे मार्गदर्शन. चाणक्य मंडलच्या सर्व कोर्सेसच्या फिल्म्स chanakyamandal.org वर उपलब्ध आहेत. Chanakya Mandal Pariwar, career घडवण्यासाठी Chanakya Mandal Pariwar.
Chanakya Mandal Pariwar career घडवण्यासाठी Chanakya Mandal Pariwar.
सर्व माता पिता, बंधू भगिनी आणि मित्रमैत्रिणींनो, करिअर घडवताना या चालू असलेल्या आपल्या संवादातल्या आजच्या विषयाचं नाव संकल्पाचं बळ भाग 2. संकल्पाचं बळ हाच मुद्दा इतका महत्त्वाचा आहे की तो 14 मिनिटाच्या एका बोलण्यात होत नाही. आपण मागच्या वेळी पाहिलं की स्वची ओळख ही एक प्रोसेस आहे, प्रक्रिया आहे, तो प्रवास आहे. ती नुसती एक घटना नाही, तो एक मुक्काम नाही, ते असं पोचलो तिथे असं नाही आहे. तो जो आपला स्वची ओळखची प्रोसेस आहे त्यासाठी संकल्पाचं बळ हवं. आज त्याच मुक्कामावरून आपण आपल्या गप्पा पुढे चालू ठेवणार आहोत. संकल्पाचं बळ, त्यासाठी ध्येय निश्चिती, ती जी ध्येय निश्चिती करू म्हणजे करिअरची दिशा, आणि त्यामध्ये मला हे ध्येय गाठायचं आहे. मानसशास्त्रामध्ये सुद्धा ह्याला शब्द आहे गोल सेटिंगची ॲक्टिव्हिटी. ते आपलं ध्येय, आपलं करिअर, आपली जी स्वची ओळख पटेल त्याच्या आधारावर ठरवत जायचंय. खरं म्हणजे स्वची ओळखमध्ये जो मागे मी तुम्हाला मुद्दा सांगितला की ज्याचा मेंदू शाबूत आहे अशा प्रत्येक माणसाकडे कुठल्या तरी एका क्षेत्रातली बुद्धी आहेच. आपलं काम आहे आपली बुद्धी कोणत्या क्षेत्रात चालते ते ओळखा आणि त्यामध्ये करिअर करा. तो मुद्दा सांगतानाही मी सांगितलं की शिक्षणशास्त्रामध्ये जी संकल्पना आहे, सरासरी कोणीही 100 माणसं असली तर त्या 100मधल्या प्रत्येकामध्ये कोणत्या तरी एका क्षेत्रामधला नंबर 1चा होण्याची क्षमता असतेच, इनबिल्ट. आता याचा अर्थ कोणी असा नकोय समजायला की प्रत्येकच माणूस रूढार्थाने असामान्य. मुळात माणूस हीच गोष्ट असामान्य, पण ज्याला आपण तुम्ही ते कीर्ती, प्रसिद्धी, पद, पैसा, संपत्तीवरनं ठरवू नका. प्रत्येकजण सचिन होत नाही, पण याचा अर्थ बाकीच्यांनी बॅटिंग करू नये असा नाहीये. आणि प्रत्येकजण कुसुमाग्रज नसतो, पण म्हणजे इतरांनी कविता करू नयेत असं होत नाही. प्रत्येकजण लताबाई आशाबाई नाहीत किंवा पंडित कुमार गंधर्व नाहीत म्हणजे काय तुम्ही मी गाऊ नये असं नाही होत. माझ्या या म्हणण्याचा अर्थ आहे की आपल्या मर्यादा लक्षात येणं हे सुद्धा स्वची ओळखमधलाच महत्त्वाचा पडाव आहे, मुक्काम आहे, अनुभव आहे.
माझ्या ह्या मर्यादा आहेत. ते नॉलेज ऑफ the self आहे. त्या कळल्यानंतर त्याला आपला प्रतिसाद दोन प्रकारचा आहे. एक आहे असलेल्या मर्यादा मान्य करून जे करायचं ते बरोबर त्या मर्यादांमध्ये करायचं, आणि दुसरा आहे त्या मर्यादांवर मात करण्यासाठीची जिद्द बाळगून कार्यक्रम आखून मर्यादांवर विजय मिळवायचा. दोन्ही करता येणं शक्य. हे ज्यांनी त्यांनी आपापलं ठरवायला हवे. उदाहरणार्थ मला जुनी हिंदी गाणी खूप आवडतात आणि त्यामध्ये हृदयाला भिडणारा एक असामान्य गायक म्हणजे मुकेश. तो मानवी जीवनातलं दर्द तुम्हाला सांगतो. मुकेशच्या आवाजामध्ये मला एक कमालीची निरागसता, आणि मला वाटतं की जी निरागसता सध्या बहुधा सार्वजनिक जीवनातनं हरवलेली आहे ती सर्व मला मुकेशच्या आवाजात ऐकू येते. मला पण मुकेशचा आवाज ऐकताना गळा भरून येतो. पण एक वस्तुस्थिती ही आहे की मुकेशच्या गायनाला अनेक मर्यादा होत्या. त्यांनी मुकेश कमी गायक नाही ठरत. मुकेशनी आपल्या मर्यादा ओळखल्या आणि मुकेश जीवनभर जे गाणं गायला ते त्याच्या मर्यादा ओळखून गायला, म्हणून मुकेश मुकेश आहे. मुकेशने जर काहीतरी दुसऱ्याचं कृत्रिम अनुकरण करायचा प्रयत्न केला असता तर आज मी ज्यासाठी एक असामान्य गायक म्हणून, आणि तो शरीराने आज आपल्यात नाही पण तुमच्याशी बोलताना सुद्धा माझ्या मनाचा एक भाग असा भरून आलेला आहे, तो मुकेश मुकेश नाही होणार. मला एक गोष्ट ही लक्षात आहे, फिल्म इंडस्ट्रीमध्ये मुकेश पहिल्यांदा आला त्यावेळेला अनिल विश्वास हे एक महान संगीतकार, त्यांचं नाव खूप मोठं होतं आणि त्यावेळेच्या आधीचे अनेक गायक KL Saigal, Pankaj Udhas असे जुन्या पिढीचे अनेक होते. तर मुकेशची काही गाणी झाली आणि अनिल विश्वास त्यांना अनिल दा म्हणत असत. ते म्हणाले सुद्धा मुकेशला की छान आहे गायक तू. मग तो अनिलदांकडे काम मागायला जायचा, त्याला काय अनिलदांनी दिलं नाही. आणि करिअरच्या स्ट्रगलच्या काळात हा मुकेश दरदर भटकतोय ह्या स्टुडिओतून त्या स्टुडिओत, काम काही मिळायला तयार नाही. शेवटी मुकेश एक दिवशी इतका अस्वस्थ झाला की त्यांनी अनिलदांना निघताना अडवलं वाटेत आणि विचारलंच की मुझमें कमी क्या है ये तो बताइए, की मला तुम्ही काम का देत नाही, मला तुम्ही म्हणालात चांगला गायक आहे तर माझ्यामध्ये उणीव काय आहे ते तरी सांगा ना. तर मात्र अनिलदा थांबले, त्याच्या मुकेशच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाले की जब तक मैं KL Saigal को सुन रहा हूं तुम्हें काम नहीं दूंगा, जिस दिन मुझे मुकेश सुनाई देगा उस दिन तुम्हें काम दूंगा. म्हणजे मुकेश गायक उत्तमच, पण तो KL सैगलचं फक्त अनुकरण करत होता. मुकेश हा मुकेश आहे आणि KL Saigal हा KL Saigal आहे आणि तुम्ही मी, तुम्ही मी आहोत. ते आहे आपला सूर पण ओळखणे आणि मग त्याला जी मर्यादा असेल तर ती पण ओळखणे. त्यानंतरचा एक चॉईस येतो त्या आपल्या असलेल्या मर्यादेमध्ये काय ते करणे. दुसरा चॉईस हा पण येतो की त्या मर्यादा ओलांडून आपल्यामधला असामान्य प्रतिभावंत जागा करण्याची सुद्धा तपश्चर्या करणे, हा चॉईस आहे आपल्यासमोर.
करिअर घडवण्यामध्ये आणि त्यातला आपण हा जो स्वची ओळख मुद्दा पाहिला त्यामध्ये हे दोन शब्द समजावून घेणं फार मोलाचं आहे. एक शब्द आहे शक्तिस्थान आणि दुसरा मी शब्द वापरतोय अशक्तिस्थान. प्रत्येक व्यक्तिमत्वाला एक शक्तिस्थान असतंय. तुम्ही अंतर्मुख होऊन किंवा स्वच्या ओळखचे जे मागे अनेक रस्ते आणि मार्ग आणि पद्धती सांगितल्या त्याच्या आधारे तुमचं शक्तिस्थान ओळखायला पाहिजे, तुमचं तुमच्या व्यक्तिमत्वाचं, आणि करिअरची इमारत त्या शक्तिस्थानावर उभी करायला पाहिजे. आणि एकाकडे एक शक्तिस्थान आहे म्हणजे सगळीच असतात असं नाही, आणि एखाद्याकडे एक शक्तिस्थान नाही याचा अर्थ काय आकाश कोसळलं असं नाही. म्हणून मी शक्तिस्थानला दुसरा शब्द दौर्बल्य वगैरे नाही वापरत आहे, वीकनेस. इंग्लिशमधला शब्द आहे स्ट्रेंथ आणि नॉन स्ट्रेंथ. तर माझ्या व्यक्तिमत्वात बुवा हा गुण आहे हे कळणे ही जी स्वच्छ ओळख, मग त्याला म्हणायचं मला माझं शक्तिस्थान कळलं. ते कळताना जर कळलं की माझ्या व्यक्तिमत्वात अमुक एक गुण नाही तर काय आकाश नाही कोसळलं, नॉन स्ट्रेंथ आहे, ते दौर्बल्य नाही आहे, ते अशक्तिस्थान आहे. उदाहरणार्थ मी फार हौसेने तुम्हाला आत्ता मुकेश विषयी म्हणालो, पण मी खरंच श्रीयुत अविनाश धर्माधिकारीला काय देवाने काय गळा दिला नाही. मला स्वतःला गायनातलं ओ का ठो येत नाही. माझं संगीतावर प्रेम आहे, त्यातही भारतीय शास्त्रीय संगीताचा तर मी समर्पित भक्त आहे, पण मला काय सारे गमपधनिसा ओळखता येत नाही. मला शास्त्रीय संगीताची सर्व परिभाषा म्हणजे मी त्याच्यामध्ये रमून जातो. मला त्याच्यामध्ये माझं म्हणणं अद्वैत सापडतं. कमालीची ताकद आहे भारतीय शास्त्रीय संगीतात, पण मला सारे गमपधनिसा कळत नाहीत. आरोह अवरोह, वादी संवादी सूर सगळं मला समजतं, मंद्र सूर आणि तीव्र सूर वगैरे, पण मला काय तो चालू असलेला राग कोणता मला नाही समजत. मग आता मला शास्त्रीय संगीत समजत नाही आणि त्यातही मला गाता येण्याच्या नावाने तर सगळी रडारड. मी जर गायला लागलो तर भारतीय ॲथलीट 100 मीटरचं वर्ल्ड रेकॉर्ड करतील पळण्याचं. मला देवाने नाही दिला गळा, मला घसा पण नाही दिला, मला जे दिलं त्याचं नाव आहे नरडं. मग आता काय मी काय रडत बसू का? तर स्वतःला गाता येत नाही हे माझं श्रीयुत अविनाश धर्माधिकारीचं अशक्तिस्थान आहे. अविनाश धर्माधिकारींनी पाहायचं की त्याची चिंता करण्याचं आणि अस्वस्थ होणे, ते ज्याच्याकडे आहे त्याला शुभेच्छा द्याव्यात, एक प्रकारे हेवा वाटावा. मला ज्याला स्वतःला गाता येतं आणि ज्याचं स्वतःचं अक्षर उत्तम आहे त्याच्याबद्दल मी जळतो त्याच्यावर, कारण माझं अक्षर अतिशय वाईट आहे. फक्त मी परीक्षा, मार्क, अभ्यास, UPSC, IAS या सगळ्यात मुलांना सांगतो की जर माझ्या अक्षरासहित मी IAS होऊ शकलो तर तुम्ही पण IAS होऊ शकता. पण सौ धर्माधिकारी त्यांना माझ्या शैक्षणिक कामामध्ये सगळे पूर्णाताई म्हणतात. त्यांचं अक्षर म्हणजे मोत्याच्या दाण्याला पण अभिमान वाटावा की जर पूर्णाताईंच्या अक्षराची उपमा दिली. बरं मग अरे ते तसं उत्तम अक्षर आणि तितकंच सुबक उत्तम काम हे सौ धर्माधिकारींचं शक्तिस्थान माझ्याकडे नाही. काय प्रॉब्लेम काय? आपलं काम शक्तिस्थान ओळख, मग त्यावर तुझ्या करिअरची इमारत उभी कर. त्यामध्ये जर मर्यादा लक्षात आली तर आहे त्या मर्यादेत तरी खेळ, किंवा मर्यादा त्या ओलांडण्यासाठीची जी उत्तमता आणि प्रतिभेची तपश्चर्या आहे ती तरी कर. त्यामागे संकल्प आहे हा, ते संकल्पाचं बळ आहे. ते लक्षात घेताना गोल सेटिंग म्हणजे ध्येय निश्चिती. तर आपलं ध्येय, मला हे ध्येय गाठायचं आहे. आता ते ध्येय हा पण एक प्रवास असतो, ध्येय हा पण एक मुक्काम नाही आहे. प्रत्येकाला आजच सर्व ध्येय स्पष्ट असतं असं पण नाही आहे. काही वेळा प्रवास करत आपण जसे निघतो तसं ध्येय ठरत जातं. मग या शास्त्रामध्ये सुद्धा ध्येयाचे तीन प्रकार सांगण्यात आलेत. एकाला म्हणलंय फायनल गोल, की माझं अंतिम उद्दिष्ट हे आहे, ते गाठण्यासाठी मला काही उद्दिष्ट गाठली पाहिजेत ना, म्हणून त्याला शब्द वापरलाय इंटरमिजिएट गोल, म्हणजे मध्यंतरीय. आणि ते जे मध्यंतरीय गोल आहे ते मला गाठण्यासाठी आत्ता, आज, उद्या आणि मला पुढच्या अमुक दिवसांमध्ये हे हे केलं पाहिजे, त्याला नाव आहे इमिजिएट गोल. उदाहरणार्थ पुन्हा जे का शैक्षणिक काम मी समाजात करतोय आणि जी चळवळ आपण उभी करायचा प्रयत्न करतो, युवा पिढीच्या चारित्र्य घडणीची चळवळ, तिच्यामध्ये उत्तम अभ्यास करून IAS IPS व्हा. मग माझं सर्व विद्यार्थ्यांना, पालकांनाही सांगणं असतं की ध्येय फायनल गोल, तर फायनल गोल केवळ IAS होणं नाही आहे. फायनल गोल आहे स्वच्छ आणि कार्यक्षम असा कार्यकर्ता अधिकारी होणे, हे फायनल गोल. तुम्हाला हे शब्द ऐकलेत तरी लक्षात येईल की हे गोल, ध्येय हाच प्रवास आहे. त्याला आता मी एक स्वच्छ आणि कार्यक्षम असा अधिकारी झालो आणि म्हणून कार्यकर्ता अधिकारी झालो, पूर्णविराम, असं येतं का म्हणता कधी? तुम्ही जोपर्यंत शासकीय यंत्रणेत काम करताय, अधिकारी आहात, तोपर्यंत रोजची गोष्ट आहे, दर क्षणाची गोष्ट आहे, तेव्हा ते फायनल गोल. बरं, मग मला असा जर शासनातला स्वच्छ कार्यक्षम असा कार्यकर्ता अधिकारी व्हायचा असेल तर मला आधी गाठायला हवंय UPSCचा अभ्यास उत्तम करून देशात टॉपला येऊन IAS अधिकारी होता आलं पाहिजे. ते होतं इंटरमिजिएट गोल. आणि मग मला जर आता समजा 2014चा 15, 16 कुठला असेल आपापल्या वयोगटानुसार मला तो UPSCचा स्पर्धा परीक्षेचा अटेम्प्ट द्यायचा आहे, तर मग मला आत्ता, आज, उद्या, पुढल्या महिन्यात, 2 महिन्यात मला हा अभ्यास असा असा केला पाहिजे. हे झालं इमिजिएट गोल. तुमच्या करिअरच्या आखणीमध्ये तुम्ही हा आपापला विचार करा की आपल्याला कोणतं म्हणायचं आहे फायनल गोल, त्यानुसार इंटरमिजिएट, त्यानुसार इमिजिएट.
आणि हे आत्ता तुम्हाला कळलं आनंद आहे, नाही कळलं तुम्ही काही दुःख बाळगण्याचं कारण नाही. जसा स्वची ओळख हा प्रवास आहे तसा हे गोल सेटिंगची ॲक्टिव्हिटी आणि त्यासाठीचा संकल्प हा पण एक प्रवास आहे. आणि खरोखर कोणाला समजा आज नाही लक्षात आला, काही काळजी करण्याचं कारण नाही आहे, तुमचं चिंतन चालू राहू देत. त्याच्यासाठी मी तुम्हाला चक्क एक प्रॅक्टिकल एक्सरसाइज सुचवतोय आज. त्याला मी माझ्यापुरतंच ठेवलेलं नाव चेकलिस्ट असं आहे, एक स्वतःसाठी करण्याची चेकलिस्ट. म्हणजे मला समजा हे ध्येय गाठायचं आहे, ते फायनल, त्यासाठी मध्यंतरी म्हणजे इंटरमिजिएट, त्यासाठी इमिजिएट, हे ते गाठण्यासाठी मी काय काय केलं पाहिजे याला म्हणतात डूज. या गोष्टी करायच्या. आणि ते मला जे ध्येय आहे ते गाठायच्या आडव्या येणाऱ्या कोणत्या गोष्टी, मग त्या मी नाही केल्या पाहिजेत, कारण त्या पण करायच्या तरी म्हणायचं की मला ध्येय गाठायचं आहे, तर इंग्लिश शब्द येतो you cannot have the cake and eat it too. कुठेतरी माणसाला ठरवायला लागतं. फार बोलून बोलून गुळगुळीत झालेलं वाक्य आहे, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. फक्त एरवी हे 14 फेब्रुवारीच्या संदर्भात वापरलं जातं, आता मी सांगतोय ते जीवनाला पण लागू आहे. त्यामुळे स्वतःसाठी काही या करायच्या नाहीत या गोष्टी अशा ठरवायला हव्यात. त्याला शब्द आहे डोंट्स. आणि चक्क स्वतः चिंतन करून अंतर्मुखतेने स्वतः ठरवा की या माझ्या डूज, मी या गोष्टी रोज, आणि या डोंट्स या करायच्या नाहीत, त्या टाळायच्यात. त्याला दोन शब्दरचना फार छान आहेत आणि मी सांगायलाच पाहिजेत त्या. डूज या करायच्या, याला शब्द आहे ॲसर्शन ऑफ अफर्मेटिव्स, म्हणजे होकारांना दिलेला ठाम होकार. पॉझिटिव्ह गोष्टी ठरवायला लागतात आणि त्या नुसत्या त्या नाही ठरवून चालत. मग निगेशन ऑफ निगेटिव्ज म्हणजे नकारांना धिक्कारावं लागतं. या दोनाच्या कॉम्बिनेशनमधनं आपली वाटचाल, आपली ध्येय निश्चिती आणि ते ध्येय गाठणे म्हणजे स्वची ओळख आणि करिअरमधली उत्तमता इकडे होते. माझी तुम्हाला सूचना आहे, चक्क आपण उपस्थितीपत्रक करतो तशी तारखा टाकून स्वतःसाठीचे हे डूज आणि डोंट्स जर लिहून काढले आणि एकदा रोज झोपताना पाहिलं की आज मी पाळले का, खरं म्हणजे नसले पाळले तर स्वतःकरताची काही जर शिक्षा ठरवता आली म्हणजे ते सगळं आतनं येणारं बळ आहे, तर मग ते संकल्पाचं आपलं बळ पक्कं होत जाईल. आणि आपल्याला संत तुकोबारायांनी शिकवून ठेवलंय तसं निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ, अशी आपली सगळी करिअरमधल्या उत्तमता आणि प्रतिभेकडची वाटचाल होईल. आता ती उत्तमता आणि प्रतिभा समजावून घ्यायला पुन्हा भेटूयात याच वेळी याच जागी. नेहमीप्रमाणे आणि कायमच माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत.
Chanakya Mandal परिवार स्पर्धा परीक्षा, व्यक्तिमत्व विकसन आणि करिअरचा विकास यासाठी Chanakya Mandal परिवार.
Chanakya Mandal Pariwar, Chanakya Mandal Pariwar यावर्षी UPSCत 35हून अधिक तर MPSCत 150हून अधिक विद्यार्थी यशस्वी. प्रशासन हे देशसेवेचे साधन आहे असं मानणाऱ्या युवकांसाठी UPSC MPSCचे मार्गदर्शन. चाणक्य मंडलच्या सर्व कोर्सेसच्या फिल्म्स chanakyamandal.org वर उपलब्ध आहेत. Chanakya Mandal Pariwar, करिअर घडवण्यासाठी Chanakya Mandal परिवार.
Chanakya Mandal परिवार करिअर घडवण्यासाठी Chanakya Mandal परिवार.